नमस्कार, आपण पाहता Yashwant Nagri News. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्यभरात हजारो कार्यकर्त्यांचा जनसंपर्क असलेले युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते शैलेशदादा शेवाळे हे आता राजकारणात सक्रिय झाले आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी पदाधिकाऱ्यासह आज युवा नेते शैलेशदादा शेवाळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांचे फटाक्याच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी माळी महासंघाचे प्रदेश सचिव प्रवीण जांभळे, माळी महासंघाचे जनरल सेक्रेटरी दीपक माळी, दुर्वा महिला उद्योग समूहाच्या अध्यक्षा वनिता मोरे यांची देखील उपस्थिती होती.
आज दिनांक 30 जून 2021. कालच आम्ही मंत्रालयात असताना महाराष्ट्राचे ओबीसीचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, म्हणजे हा जो दर्जा आहे हा कॅबिनेट मंत्र्यापेक्षा मोठा दर्जा आहे. तर साहेबांना माझ्या भावी वाटचालीबद्दल लाखो कार्यकर्त्यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आज कालच मी एक दोन दिवसापूर्वी साहेबांना मी बोललो अचानक आणि साहेबांनी माझ्या शब्दाला मान देऊन आज माझ्या घरी, आज कोरोना महामारी सगळ्या दुनियामध्ये चाललेली आहे, त्यातून आम्ही सोशल डिस्टन्सचा कायद्याचा हे करून आज साहेबांना मी इथं बोलवलं आणि माझ्या शब्दाला मान देऊन एवढी मोठी व्यक्ती माझ्या घरी आली. खरं म्हणजे साहेबांचे माझ्या वडिलांच्यापासून संबंध आहेत साहेबांचे. साहेब, भावी दृष्टिकोनातून माझ्या मनगटात किती पावर आहे आता या मीडियावाल्यांना काय माझे कार्यकर्ते त्यांना माहिती आहे, कारण मी जिथं पाय घालतो तिथं एंड केल्याशिवाय पाठीमागे फिरत नाही. कोणतेही काम, विधायक सामाजिक काम असो, रेसकोर्स माझी बॅटरी माझा बल, कारण ह्याचा काय अर्थ की मी निस्वार्थीपणे काम करतो साहेब आणि एकही माझ्या कार्यकर्त्याची किंवा माझी तक्रार नाही. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर 26 देशामध्ये माझे सन्मान, माझ्या कार्यकर्त्यांवरती एकही केस नाहीये. कायदा काय म्हणतो, माझ्याकडे पुस्तक आहे, सगळ्या प्रकारची यंत्रणा असून त्याची कधी दुरुपयोग केलेला नाही साहेब. तर आणखीन एकदा साहेब, आपण प्रदेशाध्यक्ष पद मिळवून घेतलं मोठं साहेबांच्याकडून आणि तुम्ही माझ्या घराला पायी लावला. योगायोगाच्या गोष्टी असतात, कारण गिरायक, मरण आणि योग कधी कुठले सांगून येत नाही. आपण चांगल्या कामाच्या निमित्त माझ्या घरी आला त्याबद्दल आणखीन एकदा. आणि जी माझी जिव्हाळीची लोक आहेत, पुण्याचे काका सूर्यवंशी असतील, मुंबई बोरिवलीचे राजेश जोशी साहेब असतील, आमचे इस्लामपूरचे खंडोबा नाना असतील, खंडेराव नाना, असंख्य लोक जे आहेत त्या लोकांना मनापासून RPIचे आमचे भाऊ शिंदे, माझे मावस भाऊ, ज्यांचा आत्ता त्यांचाही राज्यमंत्र्याचा राष्ट्रवादीमध्ये त्यांचं उपप्रदेशाध्यक्ष पद आहे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी मला पडत्या काळी मार्गदर्शन मदत केली त्यांना मी कोटी कोटी नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आणि आमचे कौटुंबिक रिलेशन असलेले एक धडाडीचे कार्यकर्ते आणि अतिशय प्रभावीपणानं ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सहकारी शैलेशदादा शेवाळे यांच्या कुटुंबियाच्या वतीनं हा घरगुती सत्कार या ठिकाणी होतो आहे. खरं तर मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून त्यांचे बऱ्याच वेळा मला फोन आले, आपण या, आपण बसूया, चर्चा करू, घरगुती एक सत्कार घेऊ, असं तसं बरेच चाललं होतं. पण मी प्रदेशाध्यक्षपदाचे सूत्र हातात घेतले आणि तिसऱ्या दिवशीपासून मला पटोले साहेबांनी राज्याच्या दौऱ्यावर पाठवलं, त्यामुळे काय मला तिकडे येता आलं नाही. पण आज मी कालच सांगितलं होतं, आज ॲट एनी कॉस्ट मी उद्या तुमच्या घरी येणार म्हणजे येणारच, आणि ती वेळ काढून मी आज आलो. शैलेशचे आमचे तसे बरेच दिवसापासूनचे संबंध आहेत, पण एक दानशूर कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. प्रत्येक ठिकाणी दान करणं, सार्वजनिक संस्थांना मदत करणं, सर्व ठिकाणी काय देणगी देणं, अशा पद्धतीचं काम, खिशात पैसे असो नसो पण दान देण्याची जी त्यांची प्रवृत्ती होती ती मी अनेक दिवसापासून बघून होतो. आणि त्यांच्या मिसेस ह्या आमच्या गावच्या आहेत, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे आणि आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे संबंध, म्हणजे कौटुंबिक रिलेशन असणारा हा कार्यकर्ता. पण एवढा धाडसीन हे एवढं हे आहे, परंतु माझ्या दृष्टिकोनातून तो बराच वंचित राहिला. कुठेतरी संधी मिळायला पाहिजे, राज्य पातळी असेल, जिल्हा पातळी असेल वगैरे. पण आता काय त्या वेगळ्या प्रवाहात जाण्याचा त्यांचा विचार आहे, काम करायची तयार आहे. माझ्या निश्चितपणानं त्यांना शुभेच्छा आहेत आणि माझ्या पद्धतीनं जेवढं काय मदत करता येईल त्यांना तेवढं मी निश्चितपणानं मदत करेन, सहकार्य करेन. मी आता राज्य पातळीवर काम करतोय, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी आज जबाबदारी हातात घेतलेली आहे. फार मोठी जबाबदारी पक्षानं माझ्यावर दिलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा आणि बीसींचा फार मोठा दंगा चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे अवघड काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्यावर पक्षानं सोपवलेलं आहे आणि निश्चितपणाने हे मोठं चॅलेंज मी स्वीकारले आणि ते अतिशय प्रभावपणाने मी पार पाडणार आहे. शैलेश दादा सुद्धा माझा अतिशय जवळचा मित्र आहे, कार्यकर्ता आहे, धाडसी आहे, होतकरू आहे आणि प्रभावीपणानं काम करणारा सुद्धा आहे. आज या ठिकाणी कराड नगरीमध्ये त्यांनी स्वतःच एक वेगळं अस्तित्व, या जिल्ह्यामध्ये एक स्वतःच्या कार्यकर्त्यांचं अस्तित्व, कारण त्यांचे काही इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रभावी कार्यकर्ते आहेत त्यांचं सुद्धा त्यांना अस्तित्व आणि एक चांगलं संघटन त्याने त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण केलेला आहे. पैसा कमवला नसला तरी माणसं त्यांनी भरपूर कमवलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्यांचं नाव निघतं. आम्ही सांगतो बाबा आमचा का मित्र आहे. त्यामुळं निश्चितपणानं त्यांना भविष्य चांगलं आहे, उज्ज्वल भविष्य आहे आणि काहीतरी त्यांच्या हातून घडेल. कारण त्या माणसानं आयुष्यभर दान करायचं काम केलंय. त्या माणसाला निश्चितपणानं कुठं काहीतरी चांगली फळं मिळतात आणि निश्चित तो कार्यकर्ता चांगला आहे, उदयाला येईल, भविष्य काळामध्ये सुद्धा चांगलं होईल. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद.